दिवाळी सणाच्या दिवशी पालघरमध्ये श्रमजीवी संघटनेचा वाडा पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन. वाड्यातील अल्पवयीन मुलींच्या खरेदी विक्री प्रकरणातील आरोपींना वाडा पोलिसांनी मोकाट सोडल्याचा श्रमजीवी संघटनेचा आरोप. वाडा पोलीस ठाण्यात मागील आठवडाभरापूर्वीच गुन्हा दाखल असताना देखील आरोपींना अटक नसल्याने श्रमजीवी संघटना आक्रमक. वाडा तालुक्यातील कातकरी समाजाच्या अल्पवयीन मुलींची पन्नास हजार रुपयांना अहिल्यानगर येथे करण्यात आली होती विक्री. ठिय्या आंदोलनात मोठ्या प्रमाणावर आदिवासी महिलांचा देखील सहभाग.
तळतळ्या उन्हामध्ये समाज वाचवण्याच्या करता, आपल्या मुली वाचवण्याच्या करता, दलालांना कायद्याचा बडगा दाखवण्याच्या करता पोलीस खात्याने जी काही झापडं डोळ्यावर लावलेली आहेत ती झापडं त्यांनी उघडण्याच्या करता आपण निषेध व्यक्त करायला आलेलो आहे. म्हणून आपण सर्वांनी हा निषेध व्यक्त करताना आपल्या तोंडावर काळी पट्टी बांधावी, कुठली घोषणा देऊ नये, कोणी भाषण करू नये आणि एक दिवस किमान तीन वाजेपर्यंत आपण तीन ते चार वाजेपर्यंत पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करू आणि जी पीडित मुलगी आहे आणि समाजामध्ये अशा अनेक ठिकाणी मुली आहेत त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम आपण करू. खरं म्हणजे माझ्या मित्रांनी आता मला एक आठवण करून दिली की आपल्याला सांगायला पाहिजे की मनात एक आणि ओठावर एक असं इथल्या केंद्रे साहेबांचं डोकं आहे. ते एक व्हिडिओ शूटिंग करून पाठवतात की अशा पद्धतीची जर प्रथा असेल तर ती नष्ट केली पाहिजे, अशा पद्धतीचा व्हिडिओ बनवतात आणि दुसऱ्या बाजूने अशाच पद्धतीची जी काही केस येते त्यांना संरक्षण देण्याचं काम, त्यांना सोडून देण्याचं काम हे केंद्रे साहेबांनी केलेलं आहे. याचा निषेध व्यक्त करण्याकरता आपण सर्वांनी जाऊन तिथे बसायचं आहे, शांतपणे बसायचं आहे. तुमच्या कोणाच्या हातात काठी, दगड वगैरे आहे का? मसाला आणलाय? आपण काही निशस्त्र जमलेलो आहोत. सर्वांनी आपण निशस्त्र जमून आपण या घटनेचा निषेध व्यक्त करायचा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अशा पद्धतीचे जे काही विवाह होणार आहेत, मुलींची विक्री होणार आहे, ते थांबवण्याचं काम आपल्याला सर्वांना करायचं आहे. म्हणून आपण सर्वांनी शांतपणे
बाकी कोणी करणार आहे, आपल्यालाच करावं लागेल.
शांतपणे जाऊन आपण पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये बसणार आहोत.
भाऊंनी ज्या सूचना दिलेल्या आहेत त्याप्रमाणे आता आपण.